नमस्कार, मी वृषाली, वृषालीज होममेड हॅपीनेसमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत लाल भोपळ्याचं सांबार कसं करायचं. अतिशय हेल्दी recipe आहे. त्यासाठी इथे मी लाल सुक्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, हिंग, हळद, सांबार मसाला विकतचा आहे, लाल भोपळा, कांदा, टोमॅटो, ओलं खोबरं, जिरे, मोहरी, मेथीदाणे, एक वांग्याच्या आठ फोडी करून घेतल्यात, दोन शेवग्याच्या शेंगा अशा लांब लांब चिरून घेतलेल्या आहेत. सगळ्यात पहिले लाल भोपळ्याची सालं आणि बिया काढून घ्यायच्या. लाल भोपळा आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेच. लाल भोपळ्यामध्ये व्हिटॅमिन ए, ई, सी आणि लोहाचं प्रमाण हे मुबलक प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. आपली रोगप्रतिकारशक्ती ह्याच्याने चांगली टिकून राहते. ज्यांना fat to fit व्हायचं आहे म्हणजे वजन कमी करायचं आहे अशांनी त्यांच्या डाएटमध्ये लाल भोपळ्याचं सेवन अवश्य केलं पाहिजे. डोळ्यांसाठी, ज्या घरात डायबेटिक लोक आहेत त्यांच्यासाठीही लाल भोपळा अतिशय फायदेशीर आहे. अशा या लाल भोपळ्याची मी अशी सालं काढून घेतली आहेत. आता अशा दोन दोन इंचाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. टोमॅटो, कांदा, टोमॅटो, लाल भोपळा हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं आहे. टोमॅटोच्याही अशा मोठ्या मोठ्या फोडी करून ह्यामध्ये घालायच्या, कारण कुकरमध्येच शिजवणार आहोत त्यामुळे खूप बारीक फोडी करण्याची आवश्यकता नाही. कांद्याच्यासुद्धा अशा लांब लांब फोडी करायच्या आहे. बारीक कांदा चिरायचा नाही, सांबारामध्ये बारीक चिरलेला कांदा छान लागत नाही, त्यामुळे असा मोठा मोठा चिरून घ्यायचा. आता हे सगळं कुकरमध्ये दोन ते चार शिट्ट्या त्यामध्ये शिजवून घ्यायचं. मस्त मौसूत असा भोपळा, टोमॅटो, कांदा सगळं छान शिजतं. भोपळा शिजतोय तोपर्यंत इकडे बाकीचा मसाला तयार करून घेऊ. कढईत तेल गरम झालं की लगेचच त्यामध्ये जिरे, मोहरी, मेथीदाणे, मेथीदाण्यांचा खमंगपणा खूप छान लागतो सांबाराला, त्यामुळे मेथीदाणे, हिंग अवश्य घाला. लगेचच त्यामध्ये कढीपत्त्याची पानं, शेवग्याच्या शेंगा, वांगी हे सगळं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मिनिटभर परतल्यानंतर लगेचच चवीप्रमाणे मीठ, हिंग, हळद, सांबार मसाला हे सगळं मिनिटभर तेलातच परतायचं आहे, म्हणजे त्याचा छान स्वाद त्या पदार्थात उतरतो. गरम पाणी घालून आता हे असं सात ते आठ मिनिट झाकून ठेवायचं. सात ते आठ मिनिटांनी तुम्ही बघू शकता छान वांगं शिजलंय, शेवग्याच्या शेंगाही छान शिजलेल्या आहेत. आता लगेचच ह्यामध्ये चिंचेचा कोळ एक छोटी वाटी भरून ॲड करायचा. चवीप्रमाणे गूळ, खूप जास्ती गोड सांबार मला आवडत नाही त्यामुळे मी गुळाचं प्रमाण कमी घेतलं आहे, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. इथे आपला भोपळा आणि टोमॅटो, कांदा सगळं खूप छान शिजलं आहे. ऑरेंज कलरचा भोपळा मला मिळाला होता. हे पाणी नंतर आपल्याला सांबारामध्ये वापरायचं आहे. रवीने किंवा व्हिस्कने असं घोटून घ्यायचं, अजिबात वेळ लागत नाही. खूप मौसूत असं शिजलेलं आहे, त्यामुळे अगदी एक ते दोन मिनिटात छान घोटलं जातं. बघा तुम्ही इथे सुंदर कलर आलाय. तयार मसाल्यामध्ये आता हे घोटलेलं मिश्रण आपण ॲड करायचं. ते उरलेलं जे पाणी होतं तेही यामध्ये मी घातलंय.
खूप छान अरोमा येतोय. सांबार मसाला, मेथी दाणे, हिंग जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. खोबऱ्याची आता खमंग फोडणी तयार करायची. त्यासाठी एक पळीभर तेल घेतलं आहे, त्यातच लाल सुक्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, ओलं खोबरं हे चार ते पाच मिनिट आपल्याला परतत राहायचं आहे. छान त्याचा एक सुगंध यायला लागतो. खूप कलर वगैरे आपल्याला चेंज करायचा नाही आहे ह्याचा. दोन ते तीन मिनटातच ह्याचा छान अरोमा यायला लागलेला आहे. जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. नक्की ह्या पद्धतीने सांबार करून बघा, खाऊन बघा. recipe कशी वाटली मला सांगायला अजिबात विसरू नका. छान खोबरं आपलं परतलं गेलं आहे. आता तेही सगळं ह्यामध्ये ॲड करायचं. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप दाटसर नाही किंवा खूप पातळ सांबार आपल्याला करायचं नाही. खूप पातळ सांबार चवीला छान लागत नाही किंवा दाटसरही छान लागत नाही. असं आपण प्यायचं जरी असेल तरी दोन वाट्या आरामात पिऊ शकतो. बघू शकता सुंदर कलर आलेला आहे सांबारला. आता हे सगळं मिश्रण आपल्याला आठ ते नऊ मिनिट छान खळखळून उकळून द्यायचं आहे. छान आपलं मस्त उकळतं आहे, घरभर सांबाराचा दरवळ सुटला आहे. नक्की तुम्ही करून बघा, खाऊन बघा. recipe कशी वाटली मला सांगायला अजिबात विसरू नका. आवडीप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये फरसबी, गाजरही घालू शकता. वांगी आवडत नाहीत काहींना, ती नाही घातली तरी चालतील. चवीत खूप काही जास्ती फरक अजिबात पडत नाही. बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी. गरमागरम वाफाळता भात, इडली किंवा नुसतंही हे प्यायला अतिशय छान आहे. सूपसारखं मस्तच लागतं. ज्यांना डाळींचं पथ्य असतं पण असं चमचमीत खायची इच्छा होते त्यांनी नक्की हे सांबार करून बघा, नक्की आवडेल. डाळींचं पथ्य असणाऱ्यांसाठी हे लाल भोपळ्याचं सांबार बेस्ट ऑप्शन आहे. आता एका सर्विंग बादलीमध्ये मी हे सर्व करते आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरही तुम्ही यावर घालू शकता. मी सजावटीसाठी कोथिंबीर थोडीशी वापरणार आहे. खूप छान सांबार होतं, नक्की करा. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट recipe त, तोपर्यंत बाय.